Sairam भावांनो, वीर ब्लॉगर परत एकदा तुमचं स्वागत आहे. तसंच आता आपला सर्व सुखाचा दिवस सातवा चालू झालेला आहे. साईमाई सकाळ आणि आपल्यासोबतच भागेश साईराम भाऊ
सायराम भाऊ सायराम.
आणि आपले केदार ब्लॉगर्स पण पाठी आहेत आणि त्यांच्यासोबत जयेश दा.
आजचा स्पॉट लय लय लांब आहे साहेब, लय मोठा स्पॉट आजचा.
आता स्पॉट पण
30 मीटर आहे आजचा स्पॉट.
चालेल चालेल, चालू आहे, काय नाही.
खाली चालतात आहे.
आपण किती वाजता निघालेलो?
5 वाजता.
5 वाजता निघालेलो, पण तेव्हा मला काढायला टाईम नाही भेटला.
आज थंडी पण लय मजबूत आहे.
थंडी पण लागते खूप. 5 वाजता जेव्हा निघाले तेव्हा टाईम नाही भेटला, कारण की जेव्हा फोनमध्ये चार्ज नव्हता. आता चार्जिंग झाली आहे. तसाच ब्लॉग स्टार्ट झालेला आहे सातवा आणि तसंच आपला पाचव्या दिवसाचा पण ब्लॉग येईल, पडतोच आहे आणि सहाव्या दिवसाचा पण एडिट होतो आहे. नंतर तुम्ही वेटिंगवरती राहा. तर चॅनलला नवीन आले तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला, ओम साईराम. साईराम मित्रांनो, तर तसंच आता आपण रात्रीच्या स्पॉटवरनं निघालेले, तर आता नाश्त्याच्या स्पॉटवरती पहिला आता पोचलेच. सकाळपासून निघालेले ते दोघांचा बॅनर लावला आहे. स्पॉट थोडा खूपच लांब घेतला आहे आणि माझा तर पहिलाच वर्ष आहे. केदार ब्लॉगर्स बोलतात ते खूप लांब घेतलं, खूप लांब घेतलं आहे. हा स्पॉट आहे. तर बघा तो कसा नाचतो बघा तिकडे. चला मग बघूया काय आहे नाश्त्यासाठी. खूप दम लागला, खूपच लांब होता आता. तसंच आता माझा पाचवा आणि सहावाचा ब्लॉग पडलेला आहे, जाऊन बघा लवकरात लवकर आणि मला सांगा कसा आहे, कमेंट करून सांगा मला लवकरात लवकर. सगळेजण नाश्ता करायला आले. पालखी पण आहे आणि पालखीच्या आणि झेंड्याच्या मागे आम्ही लोक होते. बघा पालखी पण आहे, सगळेजण नाश्ता करतात आहे. हा स्पॉट आहे. साईराम मित्रांनो, नाश्ता करून लवकरात लवकर भेटूया. चला साईराम भावांनो, आता आपण नाश्त्याच्या स्पॉटवरती थांबलेलो होतो. आता नाश्ता करून झालाय, तर दुपारच्या जेवणाच्या स्पॉटवरती चाललोय. पहिला झेंडा पुढे आहे, पालखी पण पुढे आहे, पाठीमागे चालतोय. केदार ब्लॉगर पण पुढे चाललोय थोडं. चला मग भावांनो, दुपारच्या स्पॉटवरती भेटूया जेवणाच्या. साईराम साईराम भावांनो, तर तसंच आता आपण दुपारच्या जेवणाच्या स्पॉटवरती आलेलो आहे, तुम्ही बघू शकतात. तसंच आता आपले रमेश दा तर तुम्हाला सांगेल स्पॉटचं नाव काय आहे.
रमेश दा, आम्हाला स्पॉटचं नाव सांगा जरा.
वावीच्या पुढे वाळगाव, वावीगावच्या पुढे.
किती किलोमीटर?
वावी गावाच्या 4 किलोमीटर.
4 किलोमीटर.
8 किलोमीटर, 8 किलोमीटर.
8 किलोमीटर पुढे आहे, वावी गावच्या पुढे. तर तसंच आता आपण जरा दुपारच्या स्पॉटवरती पोचलो आहे. जेवण बिवण, नाश्ता बिष्टा, फ्रेश होऊन जेवून भेटूया. चला, साईराम बाबा.
काय झालं तुला? बघत नाही तू? हे क्रिशा. ए, काय?
वाघे.
काय झालं? हे बघ, पालखीची आरती चालू आहे. बघ, आरती बघ, आरती. काय बोलते? ए, काय झाला क्रिशा? जेवली? मी शिर्डीला आहे, शिर्डीला चाललो चालत. येते. काय झालं, रागावली तुला ना नेला तर? चहा झाला. पालखी आल्यावरती ये हा तुला घेऊन.
तार देवा
ए,
रजकरी गगनातानी सावा साई वस्तानी आरती साई बाबा.
लात नाही मारायची, नाही तर मारेल. जेवली? जेवली क्रिशा? हे जेवली? जेवली तू?
म्हणून आनंद
हे क्रिशा, जेवली? जेवली काय?
डोळ्याशी रंग, डोळ्याशी रंग, आरती साई बाबा.
जेवले का तुम्ही? नाही जेवले. बघ, दोघं झोपले ते बघ.
जेवायची वेळ झालेली आहे, सगळेजण जेवण घेतात आहे. केदार ब्लॉगर्स तिथे बसले आणि ईशांक पण तिकडेच बसले जेवायला.
आपण पण जेवण रेडी आहे आपलं, आपण पण जेवून घेऊया. ईशांक भाऊ पण आले जेवायला, पालखी पण आता आहेत आगात तिथे. चला मग जेवायला भेटूया. साईराम भावांनो, तर तसंच आता आपण जेवणाच्या स्पॉटवर आता निघालो आहे. आता डायरेक्ट दुपारच्या नाही सॉरी संध्याकाळच्या नाश्त्याच्या स्पॉटवर जायचं आहे. आता निघाले पालखी आणि पहिला झेंडा पुढे
लांब आहे तू.
आणि माझ्यासोबत आयुष.
साईराम.
साईराम भाऊ ते चालतात.
येड्या मी ना आलो ना.
आला तू.
आला.
चला मग भेटूया डायरेक्ट संध्याकाळच्या स्पॉटवर चाय नाश्ता. तर साईराम भावांनो, तसंच आता आपण दुपारच्या स्पॉटवरनं निघालेलो जेवून. तसंच आता संध्याकाळच्या स्पॉटवरती आपण आलेलो आहे. आपले पोरं आता आम्ही पालखीच्या पाठीमागे चालत होते, कारण संध्याकाळी मचवायचं आपल्याला. चाललंय आता इकडे स्पॉट घेतलाय. थोड्या वेळाने मग संध्याकाळच्या स्पॉटवरनं निघालो डायरेक्ट शिर्डीला पोहोचणार आहे, 5 किलोमीटर लांब थोडा. हे बघा इथे स्पॉट घेतला आपला. हे लोक गाडीत बसले. साईराम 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 साईराम.
साईडला भाई, साईडला.
चला मग मित्रांनो, नाश्ता करून मग आपण भेटूया रात्रीच्या स्पॉटवर. साईराम भावांनो, तर तसंच आता संध्याकाळच्या नाश्त्याच्या स्पॉटवरून आपण निघालो आहे, तर रात्रीच्या स्पॉटवरती चाललो आहे.
मँगो गोले.
पाठीमागं पण बघू शकतात आपले पोरं. चला मग साईराम भेटूया डायरेक्ट.
ह्यो साले भाऊ आहे याचा, ह्यो याचा साले भाऊ.
साईराम भावांनो, तसाच आता आपल्यासोबत पालखीला चालताना एक दुसरी पालखी पण भेटलेली आपल्याला. कुठूनची आहे विचारून बघूया. आपली बेलापूरची पालखी आहे, बेलापूरची पालखी आहे. साईराम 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 साईराम. फुल एन्जॉय. आता हेच आपली पालखी पण जवळ येते.
आपली पालखी दिसत नसेल जरा. साईराम मित्रांनो, आता आपल्यासोबत एक दुसरी पालखी गेली बेलापूरची. तसेच आता आपण जाऊया रात्रीच्या स्पॉटवरती, भेटूया. चला साईराम भावांनो. तसंच आता आपण रात्रीच्या स्पॉटवरती आलो आहे, तुम्ही बघू शकतात. मला वर बाहेरनं येताना आतमध्ये जमलं नाही, कारण की मी पालखी घेऊन चालत होतो पाठीमागे. खूप मोठा आहे. साईराम साईराम भाऊ. सगळेजण माझे फॅन्स मला बोलावतात.
भाई थकलो आम्ही, खपलो, मेलो आज.
साईराम साईराम
पाय वाय फोडी बिडी बघ किती आल्या पायाला.
मेलो आम्ही, मेलो आज. आज थकान भरली आम्हाला.
साईराम दिसत दिसत.
फ्लॅश चालू कर. अबे काय के लिए बोला मैं बीच में अभी इतना मैंने एक्टिंग किया था.
साईराम साईराम
परत परत कर रे, परत कर बिचारा लगे. हे ऍक्टिंग बिक्टिंग टाक सगळा त्याचा.
साईराम साईराम. हा साईराम सगळा काय.
हा, ये ऍक्टिंग बिक्टिंग डाल इसका और ओव्हर ऍक्टिंग का 50 रुपया काट ले.
तर चला मित्रांनो, फ्रेश होऊन भेटूया उद्याच्या दर्शनाला. साईराम भावानो, तुम्ही बघू शकतात आपले
तो त्याला दोन हार टाकले असते मस्त वाटतं माहिती याच्यात ते राहुल. हे बघ असे इथून लावले असते दोन हार टाकले
राहुलदा
ते फुलांचे.
हा, आता आले ना.
नाही रे,
फुलांनी पालखी सजवतात ते.
त्या लोकांनी ते आणलं तर काय
बरं नाही
उद्या आपला बाबांचं दर्शन घ्यायचं आहे आपल्याला.
ते काय लाडू फोडून ठेवायला आणि कापूर सांगितले ना.
हे बघा,
आणला.
आणि आपले ईशांग भाऊ
आता तुला हवे काय?
बाबांना सजवतात ते.
हार हार आणू बाहेर बाजारात जायला लागेल. तर गुलाबांच्या पाकळ्यांचं पण एवढे तर गुलाब नाही लागणार ना.
नाही, पाकळ्या त्या साईडला आतमध्ये टाकून घेतलं ना, एक सोय आहे तिथे.
पाकळ्या
हा राऊंड झाला, वरचा राऊंड झाला का झाला, मग घे तुला उरलेले तिथे.
हा पाकळ्यांचं हाय वर. ए बोला फुलं याला फुलं आहे बाबू राहुल.
अगाध तव करणी अर्धा धाविसी अनाथा, धाविसी अनाथा, आरती साई बाबा. कलियुगी अवतार, सगुण ब्रह्म साकार, अवतीर्ण झाला श्री स्वामी दत्त दिगंबर, दत्त दिगंबर, आरती साई बाबा. 8 दिवसा गुरुवारी भक्त करीती वारी, प्रभुपद पावया भव भय निवारी, भय निवारी, आरती साई बाबा. माझा निज ठेवा.